नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या साड्यांमध्ये कांजीवरम, पैठणी, पट्टू साडी, सिल्क साड्या अशा अनेक साड्यांचे प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. सध्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या मुनिया पैठणी साडींचे मी आज तुम्हाला काही पॅटर्न दाखवणार आहे. मुनिया पैठणी साडीची बॉर्डर ही मुनिया पैठणी आहे. साडीवर फ्लावरची व पानाची डिझाईन असल्यामुळे ती साडी खूपच आकर्षक दिसत आहे. साडीमध्ये मुनिया पैठणीमध्ये मुनिया पैठणी बॉर्डर व प्रिंटेड डिझाईन असलेली साडी पण खूपच सुंदर आहे. या साडीचे ब्लाऊज हे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे. साडीचे कलर हे खूपच सुंदर व खूपच अप्रतिम आहेत. सावळ्या व गोऱ्या स्त्रियांनी ही साडी घातली तर त्यांना खूपच उठावदार दिसेल. तुम्ही ही साडी एखाद्या पार्टीवेअरसाठी कॅरी केला तर तुमचा लुक एकदम एलिगंट दिसेल. तुम्ही ही साडी एखाद्या वेडिंगसाठी किंवा पूजाविधी कार्यक्रमासाठी कॅरी केला तर तुम्ही सर्वांमध्ये खूपच हटके दिसाल. ही साडी तुम्हाला मार्केटमध्ये फक्त 1500 रुपयापर्यंत मिळेल. या साडीचे खूप सुंदर कलरसुद्धा तुम्हाला मार्केटमध्ये पाहायला मिळतील. या साडीवर तुम्ही कोपरापर्यंत स्लीवचे ब्लाऊज स्टिच केले तर तुमचा लुक सर्वांमध्ये एक उठावदारच दिसेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.